श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर 287. राही याच्या चिंतन प्रश्नी त्याला पाठवणी. सर्वज्ञ आसनावर निश्चळ होऊन बसले होते. तेव्हा राही नायक आले. सर्वज्ञांना दंडवते घातली. श्रीचरणा लागले आणि बसले व त्यांनी प्रश्न केला, जीजी, आम्ही सर्वज्ञांचे चिंतन करतो. सर्वज्ञ कोणाचे चिंतन करतात? सर्वज्ञ म्हणाले, आम्ही असे चिंतन करीत आहे की तुम्ही केव्हा निघाल? आणि ते उठले. सर्वज्ञांना माझा निरोध होत आहे, तरी मी जाईन असे म्हणून सर्वज्ञांना दंडवते घातली. श्रीचरणा लागले आणि ते गेले. मग यायचे, सर्वज्ञांना दंडवत करायचे, श्रीचरणा लागायचे आणि निघून जायचे. भावार्थ: विशेष प्रयोजन असेल तर थांबावे, नाही तर विनाकारण श्रेष्ठाचा वेळ घेऊ नये. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.